काय प्रख्यात काय बोलतोय? कोणाचा number?
जान्हवीचा नंबर आहे माझा. Big boss.
Oh my God, Bigg Boss जानेचा number. हे हळूहळू नीट घ्या. कुठला गेम आहे?
चोर चिठ्ठी.
अरे प्रख्यात काय करतो प्रख्यात? भाई कुठली आली, कुठली आली मला दाखव दाखव. ओ भाई प्रख्यात पोलीस आहे. प्रख्यात चोराला ओळखून दाखव. लवकर लवकर ये, लवकर, जास्त वेळ व्हिडिओ ना चालू करणार आहे. कोण आहे चोर सांग लवकर. प्रख्यात प्रख्यात लवकर मॅन.
ए, मी काळी दिसते तुला, कुठं काळी दिसते?
प्रख्यात बोल ना भाई लवकर, इतना टाइम नहीं है अपने पास. Oh my God, oh my God, काय सांग, तिकडेच थांब, तिकडेच थांब. काय सांग मला. दो दो चिट्ठा लेके आ रहा है. नाही त्यांनी बघितली नाही. दिखा दिखा, इधर इधर दिखा. अरे कैमरे में दिखा ना. ओ अरे नहीं दिखा रे. अरे बाबा कैमरे में दिखा ना यार, तू ऐसा क्या कर रहा है? लाईव्ह नाही हा माझा व्हिडिओ, लाईव्ह थोडी आहे आपला. अन्ना तू पोलीस है?
येस.
अबे पहचान चोर कौन है, पहचान जल्दी.
तुमचं तोंड बघितलं.
अन्ना कमॉन अन्ना, जल्दी जल्दी. कोण कोण फिक्स आहे? अवनी काय रुद्र? अवनी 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 तुझं काय? ये भाई. अरे शुभम शुभम राणी. ओ my God Prakhyat come on. One Prakhyat हरवायचं आहे. Shravan come on, 1 2 3 start. ओ भाई श्रवण एक नंबर. ताई दे प्रख्यात यार, काय प्रख्यात मॅच प्रख्यात आणि Shubham. 1 2 3 start. Come on come on. चलो भाई जल्दी यार, पनवेल जाना है. Match equal match, equal match है, इक्वल मॅच. Great great. नको नको बघ आता हात दुखेला तर चला आवजी खेळा चला. आणि पेन वगैरे घेऊन या, आवजी खेळायला तर लवकर लवकर पेन वगैरे घेऊन या. तर आवजीचा पहिला गेम खेळतो आपण. सगळे बच्चा कंपनी आपले. हे बाबा हात दाखवा ना, व्हिडिओ चालू आहे ना, काय करा आहे स्पॉन्सर, तू टेन्शन नको घेऊ, तू खेळ फक्त. चलो हे बघा ना, हे टॉप लाईन ना, दाखव ना टॉप लाईन. 28, 29, हाय, एक नंबर प्रख्यात. तर प्रख्यातला चॉकलेट. हे टाळ्या वाजवा परत ना. तर मित्रांनो, आता आपण पहिली घरची आरती करतो. आज संध्याकाळी 6 नंतरच ब्लॉग सुरू केला. पोरं खेळत होते. काय काय खेळ? तंदुरी वडा. वा, प्रख्यातला
हा, तंदुरी ग्रिल वडापाव आहे.
आज हा तंदुरी ग्रिल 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 तंदुरी ग्रिल वडापाव आहे. आपली आरती पहिली करणार आहे, नंतर मंडपाची आरती होणार आहे. आणि बघू हौजीचा गेम खेळू. हौजीमध्ये कोण जिंकले आज? ग्रेट, त्यांना चॉकलेट्स वगैरे भेटले. तर आता आता फटाफट आरती करू, मंडळाची आरती करू, तंदुरी वडापाव खाऊ मस्तपैकी. चला तर मग आवाज करा, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. प्रसन्न वदने प्रसन्न होते निदुराशा, केशापासून तोडी तोडी पाशा, अंबे तुझ वाचून करपून निराशा, नरहर तल्लिंदाला पदपना. गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मोरया मोरया मी बाळा. तर मित्रांनो, आज प्रसाद गुलाबजाम आहे. ए पोरांनो, अरे कुठे गेले सगळेजण?
Bye bye bye.
अरे या नाही बाबा, चला चला लवकर प्रसाद घ्या. आणि मी गुलाबजाम बनवले आहेत, कसे झाले ते सांगा मला. श्रवण, पहिला तू का? ए शिर्या, मी बनवले.
अरे सगळं सगळं जेवण पण काकाच बनवते.
ए कसे सांगा, मी गुलाबजाम बनवले, गिफ्टचे गुलाबजाम.
तुला लास्टला.
गोड नाही आहे, कडू आहे. गोड आहे ना, छान आहे ना? चला आता गुलाबजाम पण परत मंडपामध्ये जायचं आपल्याला. तंदुरी वडापाव आहे. अरे पक्क्यात थांब ना, अरे ते हातात. अरे पक्क्यात भाई. अरे आहे आहे, खूप आहे अजून आतमध्ये.
थांबा द्यायचं आणते मी.
आहे आहे, टेन्शन घेऊ नका, अजून आहे आतमध्ये.
खाल्ला?
हा चलो.
त्यांना भेटलं नाही त्यांनी घ्या, डबल नंतर देते. डबल वाले थांबा.
डबल वाले थांबा, आपल्याला आहे खूप आहे.
डबल वाले आहेस ना, थांब जरा.
अच्छा ए येणार रे, सगळ्यांना भेटणार. श्रवण, हा श्रवणला एक, श्रवण तू एक घेऊन या अजून.
भाई गुलाब बहुत अच्छा है.
बहुत अच्छा है, बस.
ए तीन चार.
माझा आरती लहान मुलांसाठी प्रसाद.
मंडळाचे कार्यकर्ते प्रसाद भाऊ भुजबळ.
प्रसाद भाई भुजबळ.
मुक्काम पोस्ट वडगाव आळंदी.
तर मित्रांनो, सगळ्या लहान मुलांना आज प्रसाद भाऊ भुजबळ यांच्याकडनं आहे. Thank you प्रसाद, लहान मुलांना दिल्याबद्दल. तर ए भाई, कसं आहे, कसं आहे अन्ना? खाया तू नहीं अभी तक? खाया नहीं? खाना बताओ कैसा है? ए, श्रवण कुठे गेला रे? श्रवण बिचारा. हा श्रवण आहे, एक नंबर. मला वाटलं तू गेला श्रवण. हा ठीक आहे. Check check check. अरे का लहान पोर आहे का, यांना दिला पहिला.
मंडळाबद्दल
मंडळाची परिस्थिती त्यावेळी एवढी
अतिशय बिकट होती,
एवढी हलाखीची होती, म्हणजे साधारणतः मंडळाकडे एवढी फार आर्थिक परिस्थिती एकदम बिकट होती.
साड्या लावून
ओके.
वर्गणी फारशी निघत नव्हती, कार्यकर्ते कमवते नव्हते एवढे.
पण त्या टायमाला तुम्ही गणपती केला आणि आत्ताचा गणपती काय खूप फरक आहे.
हो, आत्ताच्या महागाईच्या काळामध्ये न्यू जनरेशननुसार आत्ताचा हा गणेशोत्सव साजरा होतोय.
नाही, यावर्षी आहे ना तुम्ही अध्यक्ष हे सगळं देखाव केला ना तुम्ही, एकदम भारी. अख्ख्या कोपरखान्यामध्ये कोणाचा नसेल असा एकदम महलच केला तुम्ही, भारी केलंय. हे कसं नियोजन, हे कोणाची आयडिया कशी काय ते सांगा.
त्याचं श्रेय सगळं जाते ते आमच्या मंडळाचे कार्यकर्ते महादेवदादा त्रिंबक शिरसाट आणि शहाजीदादा पाटोळे आणि त्याचे मेन कॉन्ट्रॅक्टर जे आहे ते आमचे संतोषदादा थोरात सांगलीकर आणि आमच्या मंडळाचे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी यांना देऊ इच्छितो आम्ही.
ओके. नाही, खूपच खूपच सुंदर, अतिशय एकदम उत्कृष्ट असं महल बनवलं तुम्ही. गणपती मूर्ती पण छान आहे. गणपती मूर्ती कुठनं घेतली त्याबद्दल काय माहिती द्या ना.
गणपतीची मूर्ती आमच्याच मंडळाचे पदाधिकारी प्रसाद भाऊ भुजबळ यांचं वाशीला एक सद्गुरू कृपा आर्ट्स म्हणून दुकान आहे, त्या दुकानामधून आम्ही ती घेतलेली आहे.
नाही, छान आहे एकदम मूर्ती, एकदम सुंदर सुरेख,
अतिशय सुंदर असे डायमंड वगैरे केलेले आहेत, कलर वगैरे एकदम सुंदर अशी प्रतिकृती त्यांनी साकारलेली आहे.
खूप छान आहे, खूप मूर्ती छान आहे. धन्यवाद, धन्यवाद अध्यक्ष साहेब, धन्यवाद.
Thank you, आभारी आहोत.
ओके. तर मित्रांनो, आरती झाली आहे, अध्यक्षांनी मस्त माहिती पण दिली आपल्या मंडळाबद्दल. तर I hope मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर.
Na na na.